भोळेंना भेटलो, कोण होता माझ्याबरोबर? हा होता, हा होता. सगळ्यांसमोर भोळेंनी मला कमिटमेंट दिली की आपण जा, यांना नंतर सोडतो मी लगेच. भोळे फोन बंद करून फरार फरार. असं नाही चालत.
सर, पण आता तुमचा पवित्रा काय असणार की?
आम्ही ही गाडी हलवू देणार नाही. मी तर डोकं फोडून घेईन इथे, डोकं रक्त काढीन इथे. असं नाही चालणार. पाशवी बहुमताच्या जोरावर आमच्यावर पाशवी बलात्कार करायला जाऊ नका.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. आमदार जितेंद्र आव्हाड आहेत, इथे आंदोलनाला बसलेले आहेत विधिमंडळाच्या पाठच्या या संपूर्ण गेटवरती. जोपर्यंत नितीन देशमुख यांना सोडत नाही तोपर्यंत आंदोलनावरती आम्ही ठाम आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्यासोबत कार्यकर्ते देखील आहेत.
नाही, आंदोलनावर ठाम होत नाही. ते 5 जण कुठे आहेत ज्यांनी याला मारला ते?
जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं आहे की जे 5 जण आहेत नितीन देशमुख यांना ज्यावेळेस मारत होते त्यावेळेसचे व्हिडिओ देखील व्हायरल आहेत. या सगळ्या संदर्भातली एकतर्फी कारवाई जी आहे ती कुठेतरी विधिमंडळ कार्यालयाकडे केली जाते असा आरोप ठेवून आता सगळं आंदोलन जे आहे ते आमदार जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडे विधिमंडळाच्या पाठच्या गेटवरती करण्यात येत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे
आपण करू नका पोलीस कायदेशीर कारवाई करू आपण.
नाही नाही, मी नाही ऐकणार, मी नाही ऐकणार.
काय
उठून जातो जरा साईडला.
मला 5 जण दाखवा.
करू नका, FIR मध्ये घेऊन काय आपण अरेस्ट करू त्यांना.
नाही, FIR नाही, मला 5 जण अरेस्टेड दाखवा. अरेस्टेड आत्ता दाखवा. असं नाही होणार.
आम्ही पण
माझ्या पोराला मार खाल्लाय तरी बिचाऱ्याने,
नाही नाही साहेब, आम्ही पण बघितलंय ते, आम्ही बिलकुल करू कारवाई करू.
असं नाही चालणार. मग त्याला काय अरेस्ट केलं तुम्ही?
नाही, आता जे यांनी घेतले ताब्यामध्ये, आता आणि पोलिसांचा मध्ये आमचा संबंध येत नाही.
ताब्यामध्ये घेतलं ठीक आहे ना. आम्ही कॉम्प्रोमाइज मध्ये होतो.
आतमध्ये आम्हाला बाहेर राहायचं असतं तर आम्ही लगेच पकडले असते.
मी शांतपणाने निघून गेलो होतो.
नाही बघितलं
काय बोलायचं आता,
मला शब्द दिलेला की याला सोडतो म्हणून, मी निघून गेलो घरी.
काय माहिती आता काय बोलायचं आता?
तुझ्या कार्यकर्ता
आम्ही तर तेव्हा साहेबांना सांगितलेलं की तुमच्या गाडीमधून घेऊन जावा म्हणून साहेब, पण साहेब बोलले की नको, आपण त्यांचं ऐकूया.
नाही मुद्दामून थांबलो होतो, पण आपल्यासाठी सगळ्यांसाठी थांबलो होतो.
नाही नाही
नाही, तसं नाही. आम्हाला कमिटमेंट दिली की नाही विचारा त्यांना. मला होता भोळेला फोन.
आतमध्ये काय झालं मला माहित नाही, कारण आतमध्ये विधिमंडळाचं काय असतं.
नाही, त्यांनी आतापर्यंत आम्हाला कमिटमेंट दिली आहे.
तुमचा पोलीस आहे त्या गुंडांना, मकोकाचे आरोपी, त्यांना तंबाखू खायला देतो. चव्हाण नावाचा होता कुठे, तो चव्हाण असेल इथेच कुठेतरी. मी त्याला म्हटलं जा घरनं डबा पण घेऊन ये जेवायला त्यांनी. एवढे तर लाड चालू आहेत, एवढे सत्ते पुढे गुलाम होऊ नका. पोलिसांनी आपला कणा सरळ ठेवायला शिका. त्यांचा तुम्ही मेहनतीचा, निष्ठेचा, प्रामाणिकतेचा पगार घेता, त्यांची हुजरेगिरी गुलामीचा पगार घेत नाही तुम्ही. पोलिसांच्या जीवावरती राज्य उभं आहे.
ते वेदांत ना आंदोलन सुरूच आहे, पाठव इथे नाईटची युनिट.
सांगा तुम्ही अध्यक्षांना फोन लावा, अध्यक्षांना सांगा तुमची कमिटमेंट आहे असं ते सांगतायत.
हॅलो काका, हा आता.
त्यांच्या गाडीत मला त्यांच्या गाडी आरोपीच नाही. मग अशी एकच आरोपी होता.
गाडी
नाही ना.
अहो, पोलिसांना मदत करण्याची आम्हाला सवय आहे. जाऊ दे आता, या गाडीला ठोकू नका, नाही तर आमच्या माणसाला परत लागायचं गाडीचं. मुख्य सूत्रधार फरार. मारामारीचा मुख्य सूत्रधार कुठे आहे? माझ्या आजोबांनी
ते आता उद्यानभवन परिसरामध्ये ना जे नॉन आमदार साहेबांना इथे राहण्याचा अधिकार आहे, जे कोणी नॉन
असं कोणी उठणार नाही. तुम्हाला जसं तो आता उचला ना, आम्ही तुम्हाला कुठे, आम्ही तुमच्या कामात येणार.
आम्हाला उचलावं लागेल. पलीकडून घ्या, एक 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 उचलायला चालू करा.
आमचा संविधानिक अधिकार आहे, आम्ही संविधानिक
संविधानिक अधिकार आहे किंवा नाही ते आम्ही ठरवू. आता इथे पोलीस कारवाई चालू आहे, इथे गुन्हा दाखल आहे त्या प्रक्रियेचं.
अरे ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। अरे गुंडांचं संरक्षण करणाऱ्या या सरकारचा, अरे गुंडांचं संरक्षण करणाऱ्या या सरकारचा, अरे मकोकाच्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या या सरकारचा, अरे मकोकाच्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, मकोकाच्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी।
अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी। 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 सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी।
वातावरण खराब नका करू.
अरे नहीं चलेगी, अरे नहीं
साहेबांना हात लागला पाहिजे.
वातावरण खराब
वातावरण
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी।
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आरोपीला गोळा करा.
अरे मकोकाच्या आरोपीला तंबाखू खायला देत होते पोलीस, तंबाखू. त्या मकोकाच्या आरोपीला तुम्ही पाठीशी घालताय आणि आम्हाला पकडताय. ओ मुंडे साहेब, ओ मुंडे साहेब, मकोकाचे आरोपी सोडून दिले, ते विधान भवनात घेऊन मारतात आणि जो मार खातो त्याला तुम्ही घेऊन चालले. आता तेवढंच करा गुंडांचं संरक्षण, तेवढंच राहिलं महाराष्ट्रात.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है।
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी। अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी। अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे
डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी। अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। महाराष्ट्राचा बुलंद आवाज। अरे मकोकाच्या आरोपीला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, अरे मकोकाच्या आरोपीला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, अरे ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। अरे मकोकाच्या आरोपीला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा। अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो। या पोलीस प्रशासनाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो। या पोलीस प्रशासनाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो। मकोकाच्या आरोपीला पळवून लावणाऱ्या पोलिसांचा निषेध असो। मकोकाच्या आरोपीला पळवून लावणाऱ्या पोलिसांचा निषेध असो।
मकोकाच्या आरोपीला पळवून लावणाऱ्या पोलिसांचा
निषेध असो। नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी। अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी।
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
अरे मकोकाला पाठीशी घालणाऱ्या या सरकारचा,
निषेध असो।
मकोकाला मदत करणाऱ्या या पोलिसांचा
निषेध असो।
धिक्कार असो।
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है।
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी।
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी। सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है। अरे मकोकाच्या आरोपीला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, मकोकाच्या आरोपीला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, मकोकाच्या आरोपीला पाठीशी घालणाऱ्या सरकारचा। अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी।
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी।
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी।
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी। अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है।
ऐसा है, जिसने मार खाया उसको गाड़ी में बिठाया और जो मकोका लगा हुआ खूनी जिन्होंने इसको घुस के मारा उसको बाहर भगा दिया। हमसे कहा अध्यक्ष ने और सचिव ने कि हाउस बंद होने दो, उनको छोड़ देता हूं। शब्द देने के बाद शब्द गुना घुमाया गया। ये क्या तरीका है? ये झूठ नहीं बोलने का ना हमसे। हमको अगर कहते कि नहीं केस होने वाली है, कल सुबह देखेंगे, तो हम ठीक कह देते। और वो 5 आरोपी भाग जाते हैं, जिन्होंने मारा वो भाग जाते हैं। असली आरोपी तो वो है जिसने बोला मारो करके, और ये वीडियो आप लोग दिखा रहे हैं।
क्या आपको लगता है विधायक गोपीचंद पडळकर को भी गिरफ्तार करना चाहिए?
अगर सही मानों में किसने इशारा किया वो तो मेन आरोपी होता है। आपके वीडियो में दिख रहा है इशारा किसने किया मारने के लिए।
क्या पुलिस प्रशासन है वो आरोपी को पीछे कर रही?
अरे मकोका का आरोपी तुम्हारे हाथ से भाग जाता है मार के। मकोका का आरोपी, खून जिसने किया है वो आरोपी निकल जाता है।
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी।
अरे राहून दे व्हिज्युअल.
एक कॅमेरा फिरव.
हे कॅमेरा फिरव.
गाडी बसवा गाडीत. पुढे येऊ देऊ नको कोणाला. चल गाडी घे, गाडी घे. जा लवकर. बस इकडे गाडी.
कोण लावत नाही?
धरपकड जी आहे ती या ठिकाणी सध्या होताना पाहायला मिळत आहे. आणि एकीकडे जे पाच आरोपी आहेत गोपीचंद पडळकर यांचे, त्यांना कुठेतरी अटक करा अशी मागणी जी आहे ती या सर्व जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. जितेंद्र आव्हाड या ठिकाणी गाडीच्या खाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. संपूर्ण आंदोलन जे आहे ते अतिशय उग्र स्वरूपात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या ठिकाणी होताना सध्या पाहायला मिळत आहे. आणि सगळे कार्यकर्त्यांची धरपकड जी आहे पोलिसांकडनं या ठिकाणी होताना सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि संपूर्ण आंदोलन जे आहे ते उग्र स्वरूपात या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहेत. आमदार जितेंद्र आव्हाड यांना
साहेब नको.
उचलण्याचा या ठिकाणी आपण पाहू शकतो की आमदार जितेंद्र आव्हाड यांना रोखण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. पोलिसांकडनं या ठिकाणी धरपकड होते, अशा पद्धतीने आपण पाहू शकतो की आमदार जितेंद्र आव्हाड यांना कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी होतो, परंतु आमदार जितेंद्र आव्हाड
बाजूला घ्या रे, चला गाडी येऊ द्या, चला घ्या, चला.
जितेंद्र आव्हाड मात्र या ठिकाणी आंदोलनावरती ठाम असल्याचं पाहायला मिळत आहे. जितेंद्र आव्हाडांकडनं या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहेत. आमदार जितेंद्र आव्हाड आक्रमक झालेले असल्याचं.
झालेले असल्याचं आपल्याला या ठिकाणी सध्या
हे
या ठिकाणी सध्या पाहायला मिळत आहे. जितेंद्र आव्हाड
काय उद्या हाऊ चालू राहणार साहेब, लक्षात ठेवा. उद्या हाऊ
आव्हाड यांचे कार्यकर्ते जे आहेत ते पोलीस उपायुक्त या ठिकाणचे आहेत मुंडे यांच्यावरती आरोप लावताना पाहायला मिळतात. पूर्ण पोलीस बलाचा वापर जो आहे तो होताना पाहायला मिळत आहेत आणि संपूर्ण कार्यकर्त्यांची धरपकड जी आहे ती होताना पाहायला मिळत आहे.
साहेबांना जीवे मारण्याची सुपारी घेतली मुंडे साहेबांना जीवे मारणे, साहेबांना जीवे मारण्याची सुपारी या मुंडे साहेबांनी घेतलेली आहे. साहेबांचा आता मृत्यू होणार आहे, साहेबांची जीवे मारण्याची सुपारी या मुंडेंनी घेतली आहे.
जितेंद्र आव्हाड स्वतः
साहेबांना मारलं, 5 आरोपी आणू शकत नाही, आरोपी सोडून आणि आमच्या देशात जाहीर निषेध आहे.
ए थोडा गर्दी छोड,
जितेंद्र आव्हाड यांच्याशी या ठिकाणी बोलणार आहोत.
जगह छोड, जगह छोड, जगह
जितेंद्र आव्हाडजी, तुम्ही स्वतः काही करून घेऊ नका, परंतु पोलीस या ठिकाणी मोठ्या पोलीस बलाचा वापर करत तुमच्या कार्यकर्त्यांची धरपकड करताय.
ए नको, जाऊ दे. ए भाऊ,
शांत शांत,
मकोकाचा आरोपी आतमध्ये घुसून मारतो, तो निघून जातो आणि जो मार खातो त्याला पोलीस
हे थांबे, सरका सरका.
शांत शांत, 2 मिनिटं.
ह्याच्यावरती माननीय अध्यक्ष ह्यांनी आम्हाला कमिटमेंट दिलेली, मला आणि जयंत पाटील
कृष्णा
की मी सोडतो.
मागून ऍक्च्युअल कमी करतो.
सचिव भुळे यांनी आम्हाला कमिटमेंट दिली, सोडतो.
मागे मागे.
चिटिंग करते. अध्यक्ष शब्द फिरवतात,
ए
अध्यक्ष शब्द फिरवतात. या मंदिरामध्ये अध्यक्षाचं स्थान हे सर्वात मोठं असतं. फसवतात. आम्हाला सांगितलं असतं की असं करणार आहे, आम्ही करू दिलं असतं. खोटं बोलता आमच्याशी.
पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढवत
5-5 खुनाचे आरोपी, मकोकाचे आरोपी आतमध्ये घुसून मारतात. ते आहे कुठे? ते कुठे आहेत तुमचे पोलीस? ते आरोपींना तंबाखू
आपण पाहू शकतो आमदार रोहित पवार देखील या ठिकाणी आलेले आहेत.
सर एक काय सांगाल तुम्ही? अगदी एका गाडीच्या, पोलिसांच्या गाडीच्या खाली देखील राहून आंदोलन करण्याचा करत होता, काय सांगाल?
आमदार रोहित पवार आपण पाहू शकतो की
एवढ्या पोलीस आणले, 100-200 पोलीस आणले. अरे सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है. हे बिचारे पोलीस तरी काय करणार? हे हुकमाचे बिचारे ताबेदार आहेत. पण मोकोकाचा आरोपी लपवला जातोय, खुनाचा आरोपी लपवला जातोय, हे महाराष्ट्राला समजू द्या. आणि त्यांना लपवण्यासाठी फोर्स वापरला जातोय, ते किती दुर्दैवी आहे.
अगदी रात्रीचे 1:30 वाजले तरी तुम्ही आंदोलन करतात.
तर आपण पाहिलं तर जितेंद्र आव्हाड या ठिकाणी आक्रमक पद्धतीने आंदोलन करत होते, परंतु नितीन देशमुख यांना संपूर्ण
नितीन देशमुख यांना जे आहे थेट ह्या ठिकाणाहून नेलं जात आहे. एकदा गुपचूप.
प्रश्न नितीन देशमुखचा नाही आहे.
विधानभवनाच्या पाठच्या गेटमधनं आता मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यात आलेलं असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे.
प्रश्न मारला कोणी कोणाला,
आमदार रोहित पवार हे देखील या संपूर्ण जितेंद्र आव्हाड यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले असल्याचं पाहायला मिळतं आणि संपूर्ण पोलिसांचा फौजफाटा आपण पाहू शकतो की रात्रीचे 1 वाजलेत आणि या ठिकाणी विधानभवनामध्ये या आंदोलनाला आवरण्याकरता पोलिसांचा मोठा
एकाने खुणवलं, त्याच्या आजूबाजूच्या 5 जणांनी जाऊन मारलं. हा व्हिडिओ सगळीकडे आहे. म्हणजे 5 जण कुठे आहेत?
दादा, काय सांगाल, तुम्ही देखील या आंदोलनात सहभागी झालात, काय सांगाल?
हे फक्त सत्तेचा वापर केला जातोय, दडपशाही केली जाते.
मुंडे सर हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी ज्या पद्धतीने हे उग्र स्वरूपाचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी केलेलं असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे काय पद्धतीने त्या ठिकाणी काय गोष्टी झाल्या. एकतर आव्हाड साहेबांनी काल परवा कुठेही त्या आमदाराकडे लक्ष न देता संतोष देशमुखांचे बंधू जेव्हा विधानभवनाच्या परिसरामध्ये आले होते, त्यांना येणाऱ्या अडचणी ते समजून घेत होते आव्हाड साहेब.
आणि आता रोहित पवार हे देखील जितेंद्र आव्हाड यांच्या पाठिंब्याकरता या ठिकाणी दाखल झालेले सध्या आपल्याला पाहायला मिळतात आहेत. परंतु रात्रीचे 1:15 जवळपास 1 वाजलेले आहेत आणि आंदोलन अजून देखील सुरू आहे आणि हे सर्वच आता कार्यकर्ते मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला जाऊन तिथे आपली काय प्रामुख्याने भूमिका ठेवणार आहे हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
आणि मग एक माणूस आला आमदार भाजपचा आणि अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न तर केला आणि दरवाजा उघडताना आयुषमध्ये त्याचा दरवाजा उघडून त्या दोघांना लागलं, आव्हाड साहेबांना लागलं.
व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश कांबळेसह अक्षय मंगडे, TV9 Marathi, Mumbai.
6 वेळा आमदार झालेले आहेत आणि तो संतोष देशमुखचा भाऊ स्वतःचे म्हणजे भावाला न्याय मिळावा यासाठी इथे येतो आणि तुम्ही इथं स्टाईल मारता. आणि मग आत गेल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण बघितलं तर आव्हाड साहेबांना अडचणीत आणण्यासाठी तुम्ही गुंड घेऊन येता. पासेस होते का? त्याच्यावर कुठल्या कुठल्या कारवाई झाल्या होत्या, कुठले कुठले कलम लावले होते. आणि मग तिथं अधिवेशनामध्ये जिथं नितीन देशमुख पास घेऊन आलेला एक कार्यकर्ता फक्त आव्हाड साहेबांवर तिथं हल्ला होऊ नये म्हणून तो पुढे येतो आणि तो या 4 माणसांबरोबर तिथं लढतो आणि त्यांनी कुठेही अंगावर गेला नव्हता, ते लोक अंगावर आले होते. ते कुठे 4 लोक? एकावर तुम्ही केस करता, बाकीचे 3 कुठे आहेत? मग इथं तुम्ही काय दाखवण्याचा प्रयत्न करत आहात की तुमचा कार्यकर्ता, तुमचा आमदार, तुमचा मंत्री, तुमचा याच्याच मागे तुम्ही राहणार आहात का? सामान्य लोकांना तुम्ही काय संदेश देणार आहात? मग इथं तुमच्या सक्तीचा, शक्तीचा आणि एवढे आमदार तुमचे निवडून आले त्याचा वापर फक्त तुम्ही कशासाठी करा? दडपशाही. हे पटणार नाही, हे चालणार नाही, हे महाराष्ट्राला चुकीचा संदेश जातोय. आणि म्हणून आव्हाड साहेब आतापर्यंत 1:30 वाजले तरी इथं लढत आहेत आणि आम्ही त्यांच्याबरोबर आणि आम्ही आमच्या कार्यकर्त्यांबरोबर त्या ठिकाणी आहोत.
आपण सोडून देऊ. आम्हीही अध्यक्षांवर विश्वास ठेवला. ठीक आहे, अध्यक्ष बोलतायत, अध्यक्ष मालक आहे. अध्यक्ष निघून गेले, मी सुद्धा अध्यक्षांबरोबर बाहेर पडलो. नंतर भोळे नावाचे जे सेक्रेटरी आहेत त्यांच्याकडे गेलो, तेही म्हणाले अध्यक्षांनी सांगितलेलं आहे, हाऊस संपलं की सोडून देतो. आता मी म्हटलं की साहेब गर्दी कमी करतो, मी स्वतः जरा थोडा बाहेर जातो. मी बाहेर गेल्यावरती नंतर कळलं की अध्यक्ष आले, मिटिंग झाली आणि याला गाडीत बसवायला घेतला. मी इथे आलो, गाडीसमोर बसलो आणि ज्या पद्धतीने 500 पोलीस घेऊन आले, अरे काय चालू आहे काय? मकोकाचा आरोपी तुमच्या हातनं पळून जातो, तो आतमध्ये जाऊन मारतो, त्याच्याबरोबर अजून एक खुनातला आरोपी आहे, अशी गुंडांची टोळी जाऊन आतमध्ये मारामारी करते. सगळा व्हिडिओ तुम्हा सगळ्या पत्रकारांकडे आहे. खुणवतांचा व्हिडिओ आहे, मारतानाचा व्हिडिओ आहे, आणि जो मार खातो त्याला तुम्ही अटक करण्यासाठी 500 पोलीस घेऊन येता.
और साहेब, शेवटचा दिवस आहे, काय स्ट्रॅटेजी असणार आहे? आता मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला घेऊन गेलेले आहेत.
स्ट्रॅटेजी काय असणार? स्ट्रॅटेजी काय नसणार. सत्तेचा माज आणि मुजोरी ही जनता उतरवते, जनता उतरवेल. आमचा जनतेवरती आणि व्यवस्थेवरती प्रचंड विश्वास आहे.
रोहित दादा, ज्या पद्धतीनं तुम्ही रात्री 1:30 वाजता विधान भवनात पोहोचलेला आहात, नितीन देशमुख यांना घेऊन तर गेलेले आहेत, पण आता पुढे काय तुमची मागणी आहे?
हे बघा, शेवटी आव्हाड साहेबांचा विषय होता, जो काही सत्तेत असणारा आमदार ज्या पद्धतीने एक विरोधी पक्षातल्या आमदारांना वागवतो, एक तर हे सिनियर आहेत, हे आदर ठेवतात, मीडियाशी बोलताना आहो जाओ त्या ठिकाणी करतात आणि तो आमदार फक्त सत्तेत आहे म्हणून मुजरो त्या ठिकाणी जर तिथं अहंकार दाखवत असेल, हे कितपत योग्य आहे? अरे तुरे बोललं जातं. आणि त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर आव्हाड साहेबांना मेसेजेस आलेले आहेत, तुला बघतोच, तुला मर्डरच करतो, तुला मारून टाकतो, आई बहिणीवरनं शिव्या दिलेल्या आहेत, त्याबद्दल तुम्ही काय करणार आहात? तर तुमचं पोलीस प्रशासन एवढंच सज्ज असेल तर त्या लोकांना तुम्ही पकडा ना, त्याच्यावर तुम्ही तिथं कारवाई करत नाही. आणि मकोका लागणारा एक व्यक्ती, एक मर्डरर व्यक्ती जो तिथं विदाऊट पास आत येतो, तिथं एक आमदार तिथं फक्त डोळ्याने खून.